पांडुरंग पांडुरंग पांडुरंग, हे विठ्ठला माय बापा, देवा पंढरीनाथा, देवा देवा तुझ्या पायी, देवा तुझ्या चरणी या तुझ्या दासाचा, या वेळा कूर्मदासाचा सादर प्रणाम, सादर प्रणाम भगवंत. आ खरंच हे विठुराया, कर ठेवून या कटेवरी, कर ठेवून या कटेवरी, उभा झाला सिरे विटेवरी. देवा देवा भक्त पुंडलिकाच्या इच्छेसाठी युगान युग अठ्ठावीस युगा दोन्ही करकटेवरी घेऊन चंद्रभागेत उभा झालास. त्या चंद्रभागेच्या ठाई पंढरपूर क्षेत्र देवा तू निर्माण केलंस रे. का का भगवंत का? तर तुझ्या दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तानं चंद्रभागेत स्नान करावं, स्वतःचे पाप धुवून पुण्याचा संचय त्याच्या जीवनी त्याला करता यावा आणि मोक्षाच्या मार्गाने जाता जाता मुक्तीची चार द्वार सदैव काळासाठी त्याच्या जीवनी त्याला प्राप्त व्हावी. याच्यासाठी याच्यासाठी देवा तू पंढरपूर क्षेत्र निर्मिलच ना. मग देवा देवा त्या पंढरपुराचा महिमा आणि त्या तीर्थक्षेत्राचा गोडवा माझ्यासारख्या माझ्यासारख्या या लुळ्या पांगळ्या पामरानं भगवंत काय रे सांगावा, देवा काय रे तो वर्णावा. आणि म्हणूनच ज्या क्षणापासून मला समजू लागलं, ज्या वेळेस मला उमजू लागलंय, त्या क्षणापासून विठू नामाची शिदोरी माझ्या आईनं माझ्या मुखात ठेवली. विठुरायाच्या नावाचा उच्चार माझ्या मुखावर झाला. आणि देवा देवा काय हे चमत्कार, देवा काय ही चमत्कार.
माझ्या अंतरीच्या यातना, माझ्या सर्वांगाच्या वेदना देवा देवा क्षणार्धात शांत झाल्या रे. माझा देह सुखावला, मला आनंद झाला, मला परमानंद झाला. आणि त्याच वेळी त्याच वेळी मला जाणीव झाली, केवळ केवळ ज्या देवाच्या नामोच्चारानं माझा देह सुखावला, मला आनंद झाला, मग त्याच माझ्या विठुरायाच, माझ्या पांडुरंगाचं प्रत्यक्षानं दर्शन, मूर्त रूपानं दर्शन जर का मला घडलं ना, तर खरंच माझ्यासारखा भाग्यवंत, माझ्यासारखा पुण्यवंत मीच ठरणार आहे. आणि म्हणूनच माझ्या पांडुरंगाला, माझ्या विठोबाला, माझ्या देवाला मला भेटायचंय. होय, माझ्या माझ्या तुम्ही पाहिलं का हो माझ्या पांडुरंगाला? तुम्ही भेटलात का हो माझ्या विठोबाला? सांगा, कुठे माझा विठुराया, कुठे माझा पांडुरंग? मला भेटायचं, मला भेटा. तुम्हाला दिसला का हो माझा देव? तुम्हाला दर्शन घडलं का हो माझ्या देवाचं? सांगा, कुठे माझा देव, कुठे माझा विठुराया? मला फक्त एकदाच, फक्त एकदाच माझ्या देवाचं दर्शन घ्यायचं. चला ना, न्या ना मला पंढरपुराला, न्या ना मला दर्शन घडवा ना माझ्या देवाचं, माझ्या माझा विठोबा, माझा माझा देव, माझा माझा. पण त्या पवित्र माझ्या पांडुरंगाचं दर्शन मला काही घडलं नाही. पण तरी सुद्धा माझ्या आईनं मला सांगितलं, आज नसेना पण नक्कीच एक ना एक दिवस का होईना तुझा देव.